नमस्कार, मी Vijaya Waman. Lok Sabha निवडणुकांचे जवळपास निकाल स्पष्ट होत आलेले आहेत आणि अशामध्येच महाराष्ट्रामधील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी शरद पवारांनी लढवलेल्या 10 जागांवरती नेमकी कोणते उमेदवार विजयी झालेत, किती उमेदवार विजयी झालेत याची आकडेवारी आपण पाहणार आहोत. तर शरद पवारांनी लढवलेली पहिली जागा म्हणजे शिरूर. शिरूरमधनं अमोल कोल्हे हे विजयी झालेत. या ठिकाणी अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे असा सामना झाला होता. अजित पवारांनी चॅलेंज देऊन सुद्धा ते आढळराव पाटील यांची सीट काढू शकले नाही. अजित पवार त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचीही सीट काढू शकले नाही आणि सुरुवातीपासूनच आघाडी घेतलेले अमोल कोल्हे यांनी आपली आघाडी कायम ठेवत या ठिकाणी विजय खेचून आणला. 3 माढा. धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करत शरद पवार गटाकडून मैदानात ते उतरले होते, तर त्यांच्या विरुद्ध भाजपचे रणजितसिंह निंबाळकर हे होते. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झालेत. माढामध्ये सुरुवातीपासून धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवाराच्या बाजूने ताकद उभे करतात, तोच उमेदवार विजयी होतो. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतःच उभे असल्या कारणानं त्यांची उमेदवारी भाजपला धक्का देणारी ठरली. पुढील मतदारसंघ आहे बारामती. बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार अशी लढत झाली, ज्यामध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय झाला आणि बारामतीमध्ये आजही शरद पवारच चालतात हे सिद्ध झालंय. अजित पवार एकतर राजकीय संन्यास घेतील किंवा मग पवार काकांना शरण जातील, म्हणजे अजित पवार काकांना शरण जातील असं बोललं जातंय. 6 दिंडोरी. दिंडोरीमध्ये भाजपच्या मंत्री राहिलेल्या भारती पवार यांना गड राखता आलेला नाहीये. या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भास्कर भगरे गुरुजी यांनी जोरात फाईट दिली आणि दिंडोरीमध्ये तुतारीच वाजली. पुढील मतदारसंघ आहे वर्धा. वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे विरुद्ध भाजपचे रामदास तडस अशी लढत झालेली आहे. यामध्ये अमर काळे यांचा विजय झालेला आहे. नंबर 8 अहमदनगर. नगर दक्षिणची लढाई अतिशय चुरशीची झाली. या ठिकाणी भाजपचे सुजय विखे विरुद्ध शरद पवार गटाचे निलेश लंके अशी लढत झाली. सुरुवातीच्या 8 फेऱ्यांमध्ये सुजय विखे हेच आघाडीवर होते, परंतु त्यानंतर निलेश लंके हे आघाडीवरती आले आणि त्या ठिकाणाहून सुद्धा निलेश लंके जे आहेत तेच विजयी झालेले आहेत. सुजय विखे विरुद्ध निलेश लंके ही अतिशय चुरशीची लढत झालेली होती, परंतु या ठिकाणी निलेश लंके यांनीच विजयाचा गुलाल जो आहे तो अंगावर घेतलेला आहे. तर या राष्ट्रवादीच्या 10 पैकी 8 जागा अशा होत्या की ज्या ठिकाणी जे आहे राष्ट्रवादीची सीट बसण्याची शक्यता जी होती ती वर्तवली गेली होती आणि त्यातील हे मतदारसंघ आहेत की जिथे शरद पवार गटाच्या उमेदवारांनीच आपल्या अंगावरती विजयाचा गुलाल उधळला आहे. याच पद्धतीने आपण शरद पवारांनंतर नेमकं ठाकरे गटाचे किती उमेदवार निवडून आलेले आहेत हे समजून घेणार आहोत काँग्रेसचे, आणि त्यानंतर सगळं चित्र स्पष्ट झाल्यानंतर आपण 48 मतदारसंघांचं चित्र जे आहे ते पाहणार आहोत. या विषयासोबत इथेच थांबूयात आणि सध्याच्या या सगळ्या निर्णयाबाबत, निकालाबाबत तुमचं काय मत आहे? अजित पवारांना फक्त एक जी आहे ती सीट राखता आली, ती म्हणजे रायगड. या अगोदर जे एक्झिट पोल आपण वर्तवले होते त्यामध्येही सांगितलं होतं की अजित पवारांना फक्त एक सीट राखता येऊ शकते रायगड, आणि त्या रायगडमधूनच ते आघाडीवरती आतापर्यंत तरी दिसून आलेले आहेत.
आणि त्यामुळेच ओव्हरऑल जर सगळं चित्र जर बघितलं तर शरद पवार की अजित पवार यामध्ये क्लिअर कट लोकांनी शरद पवारांना निवडलेला आहे. आणि अशामध्येच अजित पवार यांनी एकतर राजकीय संन्यास घ्यावा किंवा मग शरद पवारांकडे शरण घ्यावी असे जे आहेत ते आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. लोकही त्याच पद्धतीने बोलतायत आणि ठाकरे की शिंदेमध्ये सुद्धा नेमकं लोकांनी कुणाला निवडलं याबाबतचाही व्हिडिओ आपण पुढे क्लिअर करणार आहोत. अशाच माहितीसोबत भेटत राहूयात आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.